नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष करून शेतकऱ्यांसाठी, कारण पीक विम्यामध्ये येणाऱ्या अडचणी, पीक विमा मिळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी आणि या अडचणीवर नेमका तोडगा काय आहे याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता Sankalp today. लक्षात घ्या मित्रांनो, विमा जर आपल्याला मिळवायचा असेल तर काही चुका ह्या आपल्याला टाळाव्या लागतील. जर आपण त्या टाळल्या नाही तर निश्चित आपल्याला पीक विमा भेटणार नाही. त्यातली पहिली काळजी हे की ज्या जमिनीमध्ये तुम्ही जे पीक लावलंय त्याच पिकाचा पेरा घेऊन त्याच पद्धतीनं पीक विमा भरला पाहिजे. उदाहरणार्थ आपण शेतात सोयाबीन लावलेलं आहे तर सोयाबीनच दाखवलं पाहिजे त्या गट नंबरमध्ये आणि त्या पद्धतीने विमा भरला पाहिजे. दुसरं काम असं करायचं की 31 ऑगस्ट ही दिलेली डेडलाईन आहे एक पीक पाहणी करण्यासाठी आणि आपल्याला 31 ऑगस्टच्या आधी पीक पाहणी करणं जरुरी आहे. मग याच्यासाठी काय करायचं, तुमच्या मोबाईलमध्ये ऍप्लिकेशन डाउनलोड करा. ऍप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर जेव्हा तुम्ही प्रक्रियेला असाल की बाबा कशा पद्धतीने एक पीक पाहणी करायची, सर्व सूचना ह्या तुम्हाला त्या मोबाईल ऍप्लिकेशनवर मिळतात. आता याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे तुमचे पॉलिसी नंबर, तुमचा नाव वगैरे सगळं व्यवस्थित पहा. त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा जो येतो तो ई पीक पाहणीमध्ये तुमचा फोटो की जो तुम्ही पिकामध्ये उभा राहून काढलेला आहे. इथं मात्र प्रचंड गफलत करतात शेतकरी. मी बऱ्याचदा पाहिलेले की शेतकरी काय करतात की मोबाईलवर फोटो आणतात आणि मोबाईलवरून स्क्रीन मोठी करून फोटो काढण्याचा प्रयत्न करतात. पण एक लक्षात ठेवा, कंपन्यांनी त्याच्यामध्ये जे आपण अक्षांश रेखांश म्हणतो त्याला अक्षांश रेखांश मांडलेला आहे. तुम्ही तिथं उभं राहिल्यानंतर तुमच्या जमिनीचा अक्षांश रेखांश हा त्या फोटोला मॅच झाला पाहिजे, हे आपल्याला विसरून जमत नाही. आपण जमिनीचा फोटो काढून घरी जर आणला तर जमिनीच्या जे रेखांश आहे आणि तुमचं घराचा रेखांश आहे ह्या दोन्हीमध्ये खूप मोठा फरक पडतो. त्यामुळं सुद्धा तुम्हाला समजा उद्या न्यायालयात जायची जर वेळ आली तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीनं तो विमा मंजूर होत नाही. जिथं तुमचा पीक आहे तिथं जाऊनच आपण हा फोटो अपलोड करावा. दुसरी महत्वाची गोष्ट यामध्ये अशी येते की जेव्हा तुमचं पिकाचं नुकसान होईल तेव्हा तुम्ही एक काम करायचंय, तुम्ही 24 तासाच्या आत तुम्ही त्या कंपन्यांना मेल करायचा किंवा फोन नंबर करायचा. लक्षात ठेवा, विमा कंपन्याचे अधिकारी 24 तासाच्या आत तुमच्याकडे व्हिजिटला आले पाहिजे, पण ते येत नाहीत. घाबरायची गरज नाही. तुम्ही तुमचा अर्ज करा, 24 तासानंतर 2 दिवसानंतर परत त्यांना एक मेल टाका आणि हा मेल टाकून त्यांना स्पष्ट सांगा तुमचा प्रतिनिधी अजून आमच्याकडे आलेला नाही. या दोन महत्वाच्या नोंदी ठेवा. तिसरी गोष्ट, ते 10, 11, 12, 15 दिवसांचं येत असतील तर 10, 11, 15 दिवसानंतर ते आलेली डेट, त्यांचा कॉल जो आहे त्याची स्क्रीनशॉट काढून ठेवा, कोणत्या दिवशी त्यांनी तुम्हाला कॉल केला, ते कोणत्या दिवशी शेतात आले, आणि मग ह्या दोन्ही घेऊन तेव्हा त्यांचा तुमचा विमा कमी आला किंवा त्यांनी नामंजूर केला तर मग तुमच्या पुढं चौथं ऑप्शन राहतं, ते राहतं की तुम्ही ग्राहक तक्रार मंचामध्ये याच्या विरुद्ध जाऊ शकता. पण ग्राहक तक्रार मंचामध्ये जाण्यासाठी तुमच्याकडं योग्य कागदपत्र असणं जरुरी आहे. सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचा पेरा दाखवलाय त्याच पद्धतीने तुमच्या शेतामध्ये पेरणी झालेली पाहिजे, तर त्याचाच तुम्ही विमा उतरवला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे तिथं ई पीक पाहणी तुम्ही 21 ऑगस्टच्या आधी केली पाहिजे. तुमचं नुकसान झालं तर 24 तासाच्या आत तुम्ही ते नुकसानाची माहिती ही त्या संबंधित विमा कंपनीला दिली पाहिजे. चौथी गोष्ट, तुम्ही त्या विमा प्रतिनिधी तुम्हाला कुठलाही प्रतिसाद नाही दिला तर याची कुठली तरी प्रूफ ही तुम्ही जवळ ठेवा. स्क्रीनशॉट मोबाईल त्याचा फोन आल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट ठेवा, त्याच्यानंतर तो शेतामध्ये पाहायला आल्यानंतर त्याचा एक फोटो ठेवा आणि हे सगळं मॅच करून तुमच्याजवळ ठेवा. मग तुम्ही ग्राहक तक्रार मंचामध्ये तुम्ही याच्या विरुद्ध दाद मागू शकता. ग्राहक तक्रार मंचामध्ये तिथं गेल्यानंतर एखादा वकील बघून तुम्ही त्या कंपनीच्या विरुद्ध दावा करू शकता. आणि लक्षात ठेवा, स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, कारण सरकारने आपले पैसे विमा कंपन्यांना दिलेले आहेत. विनाकारण विमा कंपन्यांचा फायदा होऊ देऊ नका, तुमचा स्वतःचा फायदा करून घ्या. पण यासाठी मी म्हटलं त्या पद्धतीनं जे ई पीक पाहणी आणि बाकी सगळ्या जी प्रक्रिया ती आपण करून ठेवावी आणि स्वतःचा फायदा करून घ्यावा. हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Sankalp today या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.